ऐन गणेशोत्सवात कणकवलीत सर्व प्रकारचे फॅशनेबल कपडे एका छताखाली मिळणार आहेत. हा सेल लक्ष्मी विष्णू मंगल कार्यालय कणकवली इथं 9 ते 12 ऑगस्टला असणार आहे. पाहूयात. या सेलमध्ये जयपुरी kurta, palazzo, Surat sari, house and imitation fancy jewellery set यांसारख्या अनेक वस्तूंची प्रदर्शन आणि विक्री होणार आहे. यामध्ये तब्बल 85%पर्यंत डिस्काउंटही मिळणार आहे. 800 ते 1000 रुपयापर्यंतचे टॉप, मुलींचे T shirt, cotton sari, trouser, Jaipuri kurta, leggings, slipper, Ludhiana semi chudon top इत्यादी वस्तू फक्त 100 ते 400 रुपयापर्यंत उपलब्ध आहेत. मुंबई जयपूर फॅशन एक्सपो फक्त 100, 200, 300, 400 रुपयांमध्ये उपलब्ध आहेत. लग्नासाठी आणि पार्टीसाठी स्पेशल डिझाईनचे कपडे फक्त 100 ते 300 रुपयांपर्यंत उपलब्ध आहेत. यासोबतच कॉटन प्लाझो पॅन्ट 100 रुपये, जयपुरी स्टाईल झिमका 100 ते 150 रुपये, लेटेस्ट नेकलेस 150 ते 250 रुपये, जयपुरी कुडन नेकलेस 250 रुपये, कार्डिगन अँड श्रग 200 रुपये, किड्स नाईट पॅन्ट 200 रुपये, soft silk and Italian crepe sari 200 रुपये, कोलकाला कॉटन साडी 200 रुपये, काठपदर साडी 250 रुपये, सेमी विंटर टॉप 150 रुपयात मिळणार आहे. तसंच लहान मुलांचे स्वेटर 150 रुपये, जयपुरी फॅन्सी चप्पल 100 रुपये, मुलींचे टी शर्ट 200 रुपये, शॉर्ट टॉप, क्रॉप टॉप 200 रुपये, इम्पोर्टेड प्लाझो 200 रुपये, जयपुरी कुर्ता 250 रुपये, मेन्स मार्केटिंग पॅन्ट 250 रुपये, डेनिम जीन्स 300 रुपये, मुलींचे ट्राउझर व जॉगर्स 300 रुपयात मिळणार आहे. हा सेल लक्ष्मी विष्णू मंगल कार्यालय, संजीवनी हॉस्पिटल शेजारी, कॉलेज रोड, कणकवली इथं 9 ते 12 ऑगस्ट दरम्यान सकाळी 9:30 ते रात्री 9 पर्यंत असणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.